हाय फ्रेंड, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आज कुठे चाललो आहे आम्ही बघा, स्वामींच्या मंदिरात भागवत सप्ताहाचं हे होतं, पारायण होतं, तर तिथे चाललो आहे आम्ही. एवढं सुंदर होतं ना हे, म्हणजे ग्रँड welcome होणार होतं आणि इतकं सुंदर वाटत होतं ना. आणि जे सेवकरी होते ना स्वामींचे, ते त्यांना येल्लो साडी असं घालून यायचं होतं. सात दिवसाचं हे पारायण आहे ना, त्याच्यामुळे वेगवेगळे दररोज अलग अलग साडी घालून यायचं होतं. तर आज पहिला दिवस होता, तर आज पिवळा कलर होता. करून घ्या दर्शन सगळेजण. ओम साईराम, श्री स्वामी समर्थ. मी येल्लो साडी घातली, कशी वाटते बघा. आणि नंतरनं जे भागवत हे करणार होते ते माताजी आणि महाराज जे येणार होते ते द्वारकेवरून राजकोट साईट वगैरे असे ह्या साईटून येणार होते. तर त्यांचं welcome बघा किती सुंदर करतायत. इथे दत्त महाराजांचा पाळणा सजवायचा चाललेला होता. पुन्हा ते संपल्या पारायण संपल्यानंतर दत्त महाराजांना हे करायचं होतं. एक आठवडा असं बिना कांद्याचं आणि ह्याचं प्रसाद म्हणून सर्वांना हे करायचं होतं. जेवण होतं रोज. श्री स्वामी समर्थ. हे बॅच होते जे सेवकरी आहेत त्यांना लावायला दिले होते हे. हे बघा, आणि सर्वांनी येलो कलरची साडी घातलेली, एवढे सुंदर वाटत होते ना. हे महाराज आहेत, त्यांचे मिसेस आहेत ह्या, चष्मा घातला आहे त्या. जे मंदिरात महाराज आहेत ना ओनर, त्यांचे मिसेस होत्या त्या. आणि हे दत्त महाराज बघा, हे कसलं भारी ना, मस्त बसवलेलं, किती सुंदर वाटते बघा हे. हे बघा. <laughs> आणि सर्वांनी येलो कलर घातलेला ना, इतकं सुंदर वाटत होतं. हे बघा. <laughs> सगळे एक कलरचे हे होते. आणि मी आत्ता जॉईंट केलं ना, एक वर्ष झालं त्याच्यामुळे. आणि हे पहिल्यांदाच हे केलेलं आहे, पण ह्या लोकांनी बहुतेक साड्या इथूनच हे केल्या असेल, त्यामुळे ग्रीन ब्लाऊज आणि हे होतं. आणि हे फुलं वगैरे हे करायचं चाललेलं वेलकमसाठी. मी इथे अहमदाबादमध्ये साडी वगैरे घालत नाही, त्यामुळे मी कराडवरून पार्सल मागवलेलं मुलीकडून. इथं जेवणाची तयारी वगैरे चाललेली, इथे सगळं सेट वगैरे करायचं चाललेलं, वेलकमची तयारी वगैरे चालली होती इथे. आता ते माताजी आहेत ना, त्या आल्या होत्या ना, त्यांचे welcome करायचं चाललेलं. हे बघा, आणि किती वयस्कर होत्या, पण त्यांचं तेज बघा किती होतं त्यांच्या चेहऱ्यावरती, किती छान वाटत होत्या त्या. आणि बोलताना पण एवढं असं हे होत होतं ना, एवढं सुंदर बोलत होत्या ना बघा तुम्ही. पण ते गुजरातीमध्ये त्यांनी हे केलेलं होतं, पण आपलं त्यांना मराठी ना एवढे सुंदर श्लोक वगैरे बोलत होते ना, जे महाराज आहेत ना ते खूपच सुंदर बोलत होते. यांचं welcome करायचं चाललेलं आता. माझे मिस्टर शूट करत होते, त्यांना सांगितलं इकडे हे करा ना. <laughs> दुपारची वेळ होती काहीतरी चार पाच साडेतीन चार पाच वाजले असतील. मस्त आहे ना एकदम. आज आणि कृष्णाचं भगवद्गीतेचं सगळं हे चाललेलं, त्याच्यामुळं एवढं सुंदर सांगत होते की मोबाईलमधून बाहेर या, ह्या जगामध्ये निंदा वगैरे ह्याच्याशिवाय दुसरं काहीच चालत नाही आहे. सगळं मोबाईल आणि ह्याची निंदा कर त्याची निंदा कर, म्हणजे एवढं सुंदर त्यांचं बोलून एवढं छान वाटत होतं ना, खूपच छान वाट म्हणजे हे होत होतं. आणि मी लाईव्ह पण घेते, वर्षा लाईफ ब्युटिफुल माझं हिंदी चॅनल आहे, त्याच्यावरती लाईव्ह पण घेते मी संध्याकाळचं, तर करा दर्शन. हे बघा, हे आता आपले स्वामींचं वगैरे सगळ्या मंदिरांचं आता दर्शन घेत आहेत. वर्षा लाईफ ब्युटिफुल त्याच्यावरती मी संध्याकाळी लाईव्ह घेणार आहे. पाच सहा सात आठ नऊ ह्या टायमाला लाईव्हमध्ये येणार आहे, तर नक्की त्या चॅनलवरती जाऊन बघा आणि कसं वाटतं ते पण सांगा. आणि जय श्रीकृष्णा. हे सगळ्यांनी येलो कलर घातलेला, जेवढे सेवकरी होते का नाही तेवढे सगळ्यांनी, आणि एवढं सुंदर वाटत होतं. पहिला दिवस येलो साडी होती, दुसऱ्या दिवशी लाल, तिसऱ्या दिवशी निळी आणि रविवारी आमचा कार्यक्रम आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांनी गुलाबी कलर साडी घातले. तो पण बघा एवढा सुंदर कार्यक्रम आहे ना. आम्ही असे डान्स वगैरे असे देवाचे ठेवलेले आहेत, भजन वगैरे, तर बघा नक्की. हे दर्शन करतायत आता स्वामींचे. आता हे जे महाराज येणार आहेत त्यांचं welcome चाललं होतं इथे, वाट बघत होते इथे सगळे. किती सुंदर हे सगळं सजवलेलं होतं. मेहनतीनं एवढं सगळं देवासाठी एवढं हे करत होते ना, आणि आपण देवासाठी टाईम काढला पाहिजे. आपण फक्त मोबाईलमध्ये हे करतो आणि हे काय करतंय ते काय करतंय ह्याच्याकडेच आपलं लक्ष असतं. खरंच म्हणजे खूपच त्यांचं ऐकण्यासारखं होतं आहे. इथे जेवण करायचं चाललेलं. सात दिवस कांदा लसूण काहीसुद्धा त्याच्यामध्ये टाकायचं नव्हतं, बिना कांद्या लसूणचं जेवण हे करायचं चाललेलं होतं यांचं. यांचं तेज बघा किती आहे यांच्या चेहऱ्यावरती आणि किती सुंदर वाटतंय. <laughs> बघूनच किती प्रसन्न वाटतंय ह्यांना. आता हे जे महाराज येणार होते त्यांच्यासाठी सगळे थांबलेत हे ते. हे बघा, हे मी आहे. माझ्या साडीचा असा ओली हळद असते ना तसा कलर होता आणि त्यांचा वेगळा येलो होता. माझ्या मुलीने पार्सल मला पाठवलेलं होतं हे कराडवरून सगळ्या साड्या मी पाठवलेल्या. मग मी कराडमध्ये साड्या ठेवलेल्या. एक कृष्णा घेऊन आले होते, छोटा बाळ गोपाळ, त्यांचे welcome चाललेलं. एवढं सुंदर वाटत होतं ना, आपण ह्यांच्या पुढे काहीच नाही आहे खरंच. ते सांगत पण होते एवढे व्यवस्थित ना, एवढं सुंदर असे बोलत होते, मस्तच वाटत होतं. हे बघा <laughs> छोट्या कानाला घेऊन आलेत.
आणि त्यांची जी बोलण्याची पद्धत आणि कसं सगळं म्हणजे कसं ते म्हणतात की तुम्ही आजकाल एवढी सगळे ए टू झेड म्हणजे लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळे मोबाईलमध्ये आजकाल हे झालेत. मोबाईल घेऊ नका. मोबाईल एक आणि मेन म्हणजे बाहेर निघाले की ह्याची बुराई कर, त्याची बुराई कर, हे सुद्धा आपल्याला करायचं नाही. जेवढं आपण देवाचे ह्या ह्याच्यामध्ये दुनियामध्ये जेवढं आता हे चाललं आहे, हे दोन हजार म्हणजे आत्ताची वर्षानुवर्षे हे झालं आहे ना, त्याच्यामध्ये एवढी बुराई, एवढं सगळं खराब चाललं आहे. तर म्हणाले जेवढं तुम्ही देवाचं नामस्मरण कराल ना तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. हे बघा, हे आता कळस घेऊन एंट्री करायला चाललो होतं तिथे कृष्ण भगवानची, तर तिकडे आम्ही खाली उतरून निघालेलो आणि त्यांचं दर्शन चाललं होतं. आणि थोडंसंच त्यांचं हे त्यांनी बघितलं थोडंसं, तरी पण ते मराठीमध्ये एवढं सुंदर बोलत होते ना, मस्त वाटत होतं. <laughs> छान वाटत होतं. आणि जे पोती होती ते सर्वजण असं डोक्यावर घेऊन हे करत होते. आपण एवढं महान नाही आहे की आपल्या डोक्यावरती ती पोती ठेवायला. किती त्याला त्यांनी हे केलेलं असतं तेव्हा त्यांचं ते एवढं हे होतं. आणि आपण तर काय, खरंच मला खूपच हे म्हणजे वाटलं. हे महाराज आणि त्यांच्या मिसेस होत्या, हे मंदिराचे हे आहेत, हे ओनर आहेत. हे आता देवाचं विराजमान करायचं चाललेलं हे होतं, तर ते घेऊन चालले होते तिकडे. आम्ही सगळ्यांनी कळश घेतले होते. नंतर थोडं थोडं असं पोती डोक्यावर घेत होते सगळेजण. आणि सगळ्याला असा चान्स दिला होता इथे हे करायचं, असं नाही की तुम्ही नाही करायचं आणि इथे नाही करायचं, सगळ्यांचं सगळं म्हणजे असं हे होत होतं. आणि शब्दच नाही आहेत खरं म्हणजे, एवढं सुंदर सगळं यांचं ग्रँड welcome आणि ग्रँड कार्यक्रम झाला, एवढं मस्त वाटत होतं ना, खूपच सुंदर वाटत होतं. हे आता मी घेतले डोक्यावरती, दोन मिनटं का होईना पण पण आपल्याला एवढं हे वाटत होतं नाही डोक्यावरती घेतल्यावर, खूपच सुंदर वाटत होतं. लगेच लगेच दुसऱ्यांना हे करत होतं का आता सगळ्यांना चान्स भेट भेटाय पाहिजे हे करायचं. इथे हे कान्हा बघा कसले सुंदर फोटो आहेत त्यांचे. आता इथे राधाकृष्णाचं हे करायचं चाललंय, हे बघा प्रत्येकाला हात जोडत होते. किती सुंदर म्हणजे यांचं हे होतं, म्हणजे बोलायला शब्दच नाही येत असं होतं यांचं, म्हणजे एवढं सुंदर वाटत होतं. आता हे वरती गादीवरती हे करायचं चाललेलं कानांना, हे बघा.
आणि प्रसादीमध्ये ना बिना कांद्याचं आणि लसूणचं हे करायला सांगितलेलं. आणि दररोज प्रसाद आता बिना कांद्याचाच होणार आहे आणि लसणाचा. हे बघा. आणि त्यांनी असं पण सांगितलेलं की आठ दिवस कोणाशी जास्त बोलायचं नाही, नामस्मरण चालू ठेवायचं देवाचं, हरे कृष्णा. पुन्हा म्हणत होते तुमचे राधा कृ हे आहेत, विठ्ठल रुक्मा आहेत, त्यांचं नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ, ओम साईराम, असे म्हणजे किती सुंदर सांगत होते ना, खरंच किती एवढं सुंदर सांगत होते, म्हणजे काय बोलू आता मी. <laughs> असं जय जय रामकृष्ण हरी असे बोलत होते ते. मला ना असं मराठी ऐकलं की किती एवढं हे वाटतं ना, मला छान वाटतं. <laughs> म्हणून ते बोलत होते ना, असं ऐकत बसावं असं वाटत होतं. हे बघा, हे आईस्क्रीम द्यायचं चाललं होतं, तर आईस्क्रीम दिलं तरी त्यांनी सांगितलं की असं नाही करायचं, आम्ही वाट बघायला आपल्याला एक तास आधीच उशीर झालेला. ते पण खूप छान सांगितलं त्यांनी समजून. म्हणजे कोणाकडून चुकी होत नाही, आपण तर माणूस आहे, चुकी तर ही प्रत्येकाकडून होते ना. इथे कानांना पण आईस्क्रीम वगैरे ठेवलेली होती. आणि एवढा सुंदर कार्यक्रम झाला ना, छानच कार्यक्रम झाला होता. म्हणजे त्यांनी काय असं हे नाही की अरे बद मुद्दा म्हणून हे केलं, म्हणजे सगळ्यांना पहिलं welcome करताना आईस्क्रीम वगैरे द्यायची असं त्यांचं चाललं होतं. हे जेवायला इथे प्रसाद घ्यायला लाईन लागलेली होती. नंतर आम्ही घरी गेलो. कसा वाटला कार्यक्रम नक्की सांगा. राधे राधे, रामकृष्ण हरी. <laughs>